तर सर्वांना नमस्कार, मी सविता पाटील आणि स्वागत आहे तुमचं Savi's lifestyleच्या व्लॉग्समध्ये. श्रावण महिना चालू झालेला आहे. सगळ्यात आधी तर तुम्हाला श्रावण महिन्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा. श्रावण महिना आला की आपल्या सगळ्या सणांना सुरुवात होते नाही का, त्याच्यातच आता आपली काल नागपंचमी सुद्धा झालेली आहे. 2 दिवसापासून व्लॉग नाही आला कारण जे रेसिपीचे व्हिडिओ वगैरे मला बनवावे लागतात त्याच्यात सुद्धा वेळ जातो, तर त्याच्यामुळे व्लॉग काही रोज टाकणं शक्य होत नाही. त्याच्यामुळे मी जसं मला वेळ मिळेल तसं व्लॉग्स टाकत आहे. आता वाजलेले आहेत 12. शांभवी 10 वाजता स्कूलला जाते, तिला सोडून आलेलो आहे. त्याच्यानंतर घरात बरीच कामं होती, कारण तिला टिफिन देऊन तिचा आवरून तिला शाळेला पाठवते आणि नंतर मग तिला सोडून आल्यानंतर घरातली जी बाकी शिल्लक कामं असते ती मी करते. आता सगळी कामं आवरलेली आहेत, तोपर्यंत तिचा आता स्कूलवरून आणायचा सुद्धा वेळ झालेला आहे. जर मिस्टर फ्री असतील तर ते स्कूलवरून तिला आणतात, पण आज ते सुद्धा कामात आहेत, तर मला स्कूलमध्ये आणायला जावं लागणार आहे. शिवाय ती सकाळीच सांगून गेले की मम्मा आज तू न्यायला ये, त्याच्यामुळे तर जावंच लागणार आहे. तर आता तिला आणायला जायला थोडासा एक अर्धा पाऊण तास आहे उशीर, तर म्हटलं तोपर्यंत एक छोटासा व्हिडिओ काढूया. तर मी काही Meeshoवरून प्रोडक्ट्स मागवले होते, तर मी काही प्रमोशन वगैरे करत नाही आहे त्या प्रोडक्टचं, फक्त मी घरात मला गरजेचं होतं म्हणून मागवलेलं, पण खूप छान प्रोडक्ट आहेत म्हणून म्हटलं तुमच्याशी शेअर करूया. तुम्हाला सुद्धा हे प्रोडक्ट पाहिजे असतील तर त्याची लिंक पाहिजे असेल तर मला कमेंट्समध्ये नक्की कळवा, तिथे मी या प्रोडक्टची लिंक तुम्हाला नक्की देईन. तर सगळ्यात आधी तर हे कालच पार्सल आलेलं आहे, जे कॉटन फॅब्रिक मी Meeshoवरून मागवलं होतं. तर बरेच दिवस झाले याला मागून, मला वाटते हे मागच्या आठवड्यात शुक्रवारी यायचं होतं, पण खूप लेट झालेलं आहे. काल मिळालं, कालच अनबॉक्सिंग करायचं होतं पण वेळ नाही भेटला म्हणून मी तसंच ठेवून दिलेलं. मेहंदी कलरचं फॅब्रिक मी मागवलेलं होतं, मला वाटतं हां 300 रुपयाला मला मिळालेलं आहे. तुम्ही जर स्टिचिंग वगैरे करत असाल तर तुम्हाला खूप उपयोगी पडेल हे फॅब्रिक. आणि Meeshoवरती खरंच खूप कमी किमतीत तुम्हाला फॅब्रिक्स मिळतात. तर मी स्टिचिंगचा वगैरे कुठला कोर्स केलेला नाही आहे, पण आवड आहे यूट्यूबवरती वगैरे बघून मी एक दोन ड्रेस मला शिवलेले आहेत आणि शांभवीला तर मी बरेच फ्रॉक शिवलेले आहेत, घागरे वगैरे शिवलेले आहेत. तर यूट्यूब हे एक असा ॲप आहे ना, तिथं तुम्हाला म्हणजे काही शिकायची जर इच्छा असेल तर ते सुद्धा तुम्ही यूट्यूबवरती शिकू शकता. आणि मी शांभवीचे जे काही फ्रॉक्स किंवा घागरा वगैरे आहेत ते सर्व मी यूट्यूबवरती व्हिडिओ बघूनच शिवलेले आहेत. खरंच खूप चांगला ॲप आहे, किंवा तुम्ही गुगलवरती सुद्धा जाऊन तिथं सुद्धा व्हिडिओ बघून शिवू शकता. फेसबुकवरती सुद्धा बऱ्यापैकी स्टिचिंगचे वगैरे व्हिडिओज असतात, तिथं सुद्धा जाऊन तुम्ही शिवू शकता. तर मग हे मी कॉटनचं Meeshoवरून 5 मीटर फॅब्रिक मागवलेलं आहे. पाहू शकता मेहंदी कलरचं आहे. तर म्हटलं कॉटनचं बघू कसं येतं कापड. आणि शांभवीला आणि मला एक कोम्बो ड्रेस शिवायचं म्हणून मी एक कापड मागवलेलं आहे. तर क्वालिटी तरी बघूया, कॉटनचा आहे, प्युअर कॉटन असं दिलेलं आहे त्यांनी. बघू आता ह्याच्यावरती डिझाईन जाते की नाही ते वापरल्यानंतरच कळणार.
तर हे पाहू शकताय, अशा प्रकारची डिझाईन आहे याच्यावरती. पाठीमागून आतल्या साईडून हे असं पूर्ण व्हाईट कलरचं आहे. फॅब्रिक तर प्युअर कॉटनचंच आहे आणि 5 मीटर आहे. मग शांभवीला आणि मला सुद्धा, शांभवीला एक फ्रॉक आणि मला सुद्धा एक ड्रेस होऊ शकतो. तर अजून मी डिझाईन काय फायनल नाही केले, अजून मला यूट्यूबवरती व्हिडिओ बघून मग मी नंतर ठरवणार ड्रेस कसा शिवायचा आहे ते. तर कापड तरी चांगलं आहे. बघू आता यांनी 5 मीटर पाठवले का किती मीटर आहे ते तरी मोजूनच घ्यावं लागणार, कारण तुम्हाला तर माहीत आहे कधी कधी आपली फसवणूकसुद्धा होते. त्याच्यामुळे म्हटलं हे मोजूनच आपण घेतलेलं बरं. तर तुम्हाला स्टिचिंगची वगैरे आवड असेल तर Meeshoवर खरंच खूप चांगले प्रोडक्ट्स मिळतात. म्हणजे फॅब्रिक तर खूप व्हरायटीज आहेत, सिल्क, कॉटन वगैरे सगळं, त्याबरोबर लेससुद्धा खूप छान छान मिळतात. तर तुम्ही हे प्रोडक्ट खरंच Meeshoवरून मागवू शकता, खूप छान येतात. पण प्रॉब्लेम असा होतो की ते आपल्यापर्यंत पोहोचेपर्यंत खूप वेळ लागतो. तर मला हे पार्सल आता मला वाटते 10, 12, 15 दिवसांनी मिळालं आहे. बघू आता किती मीटर आहे. 5 मीटरमध्ये पण थोडंसं जास्त आहे, मला वाटते एक वीतभर जास्त आहे. तर हे फॅब्रिक आहे, कॉटनमध्ये आहे. तर बघू तुम्हाला काय वाटतं, ह्याचा अनारकली ड्रेस छान वाटेल की अलाईन ड्रेस छान वाटेल, नक्की कमेंट्समध्ये कळवा. डिझाईन तर मला खूप आवडले आणि कलर तर माझ्याकडे हा नव्हताच म्हणून मी हा कलर मागवलेला आहे. ह्याच्यातसुद्धा खूप व्हरायटीज आहेत त्यांच्या डिझाईन्स वगैरे. तर हे झालं फॅब्रिक. त्याच्यानंतर मी एक 8-10 दिवसापूर्वी हे फेशियल रेझर्स मागवले होते. तर महिलांसाठी किंवा कॉलेजच्या मुलींसाठी त्यांना खरंच खूप उपयोगाची वस्तू आहे. तर मला वाटतं हे 90 रुपयाला मी घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये ही 4 रेझर्स मला मिळालेली आहेत. तर यांना तुम्ही आयब्रोज करू शकता किंवा अप्पर लिप वगैरे असेल तर ते सुद्धा करू शकता किंवा फेशियल हेअर्स वगैरे रिमूव्ह करू शकता. खूप उपयोगाची गोष्ट आहे महिलांसाठी खास करून. आणि 90 रुपयाला 4 काहीच वाईट नाही आहे. आता आयब्रोलाच आपल्याला 30 रुपये घेतात. तर मी आयब्रो केलेले दिसतच असतील तर मी ह्या रेझरनच केलेले आहेत अगदी 5 मिनिटात. आणि घाई गडबडीच्या वेळेत तुम्हाला जर एखादं फंक्शन अटेंड करायचं असेल तर तुम्ही घरच्या घरी 5 मिनिटात आयब्रोज करून जाऊ शकता, पार्लरला जायची वगैरे गरज नाही आहे. सुरुवातीला थोडंसं अवघड जाऊ शकतं, कारण सवय नसेल तर एकदमच तुम्ही आयब्रोसाठी वगैरे ट्राय करू नका. फेशियल अप्पर लिप वगैरे सुरुवातीला करा, नंतर तुम्हाला सवय झाल्यानंतर फक्त तुम्ही 2 ते 3 मिनिटातच आयब्रोज करू शकता या रेझर. त्याच्यानंतर हे मी हुक्स मागवलेले होते, वॉल माउंट, म्हणजे तुम्ही भिंतीला वगैरे चिकटवू शकता. तर मला वाटतं हे कितीला मी मागवलेले, त्याच्यावरती किंमत नाही. मला वाटते मला हे 90-100पर्यंतच आहे याची किंमत. Meeshoवरती जाऊन बघावं लागेल मला. पण खरंच खूप उपयोगाची गोष्ट आहे. फक्त हे प्लेन सरफेसवरती तुम्हाला चिकटवावं लागेल. तर किचनमध्ये मी काही ड्रिल वगैरे जास्त करून घेतलं नव्हतं, मग ते भाकरीची टोपली वगैरे इकडे तिकडे पडायची, प्लस मी झाडूसुद्धा जमिनीवर इकडे तिकडे पडायचा. मग म्हटलं मग मागून तरी पाहूया. आणि खरंच खूप चांगली हुक्स आहेत ही.
फक्त प्लेन भिंतीवरती वगैरे तुम्हाला चिकटवावे लागतील. आणि ह्याला असं काही नाही की हलकीच वस्तू तुम्ही अडकवू शकता. आता मी पिल्लूची स्कूल बॅग आणि टिफिन बॅग जी आहे ती ह्यालाच अडकवते आणि अजिबात ते काही निघालेलं वगैरे नाही आहे. 8 दिवस झाले मी वापरते. त्याच्यानंतर किचनमध्ये पण तुम्ही जर काही तुमचे पळ्या वगैरे असतात ते सुद्धा ह्या हुक्सला अडकवू शकता किंवा कपडे वगैरे ते सुद्धा ह्याच्यावरती अडकवू शकता. खरंच उपयोगाची गोष्ट आहे. तुम्हाला जर घ्यायची असेल तर याची सुद्धा लिंक मी कमेंट्समध्ये नक्की देईन. तर हे झाले 3 प्रोडक्ट, प्लस मी सेरम तर तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलंच होतं. तर मी एक 4 दिवस वापरते, थोडाफार मला फरक जाणवतोय, पण मी अजून एक 8 दिवस मी वापरून बघते सेरम, कारण एक 2-3 दिवसात तर मला बऱ्यापैकी एक 30-40% माझे पिंपल्स वगैरे थोडेफार कमी झालेत आणि त्याची प्राईस पण खूप कमी आहे. तर त्याचा व्हिडिओ मी एक 5-6 दिवसांनीच टाकेन, कारण अजून रिझल्ट कसा येतो ते मी पूर्णपणे बघूनच मग त्याचासुद्धा रिव्ह्यू तुम्हाला देईन. तर हे झाले 3 गोष्टी खरंच उपयोगाच्या आहेत आणि स्टिचिंगसाठी तर हे फॅब्रिक खरंच खूप मस्त आहे. तर बघू आता ह्याचा ड्रेस तर शिवायचाच आहे. तर हा छोटासा व्लॉग काढलेला आहे. चला तर मग हा माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा आणि पुन्हा भेटूयात एका छानशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.